नमस्कार. आजचा नाश्त्याचा प्रकार हा खूपच रुचकर आणि पौष्टिक आहे, करायलाही सोपा आहे आणि 100% तुम्हाला आवडेलच ही माझी गॅरंटी. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण कृती नीट कळेल. चला तर या रुचकर पराठ्याची आपण कृती बघूया. तर त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्याच्यात 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतल्या, 7-8 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर जरा जास्त घालायची आहे याच्यामध्ये, ह्या वाटणामध्ये. आणि त्याबरोबर आपण एक छोटा चमचा जिरं घातलं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याची थोडंसं 1-2 चमचे पाणी घालून पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. अगदी बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे मिरचीची बीसुद्धा बारीक वाटले गेले पाहिजे असं. हे बघा, खूप छान मिरचीची चटणी तयार आहे. अशीच खायलासुद्धा खूप छान लागते ही. आता ही चटणी बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तर इथे मी एक परात घेतले, त्याच्यात किसणी घेतली आहे आणि एक छोटा भोपळा घेतला आहे. आता भोपळा व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि किसणीवर किसून घ्यायचा. तुम्हालाही अशा पौष्टिक आणि रुचकर रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत आणि त्यांना रोजच आपल्याला नाश्त्याला असे छान छान पदार्थ देता येतील. मग आता आपण भोपळा एका बाजूला करून घेतला. त्यानंतर मी इथे 2 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे किंवा वाटीने म्हणाल तर मध्यम आकाराची 1 वाटी भरून पीठ घेतलं आहे. त्यानंतर 1.5 कप बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 1 मोठा कप भरून किंवा 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर इथे आपल्या घरात जी पीठं अवेलेबल असतील ना ती तुम्ही घ्यायची आहेत. पीठं घेताना ना फक्त जे व्हिडिओमध्ये जेवढे प्रमाण दाखवले ना त्या प्रमाणात पीठं घ्यायची, म्हणजे आपले पराठे ना अगदी अशी खमंग आणि खुसखुशीत होतात. आता जे हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलं होतं आपण ते 2 चमचे घेतलं आहे मी, कारण माझ्याकडे जरा तिखट जरा जास्त खाल्लं जातं. त्यानंतर 1 छोटा चमचा हळद घेतली आहे, 2 छोटे चमचे धणा पावडर घेतली आहे, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 चमचा काळी मिरी पूड घेतली आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा ओवा, 1 मोठा चमचा तीळ आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. त्यानंतर 1 वाटी शिजवून घेतलेले मूग घेतले आहे. मुगामुळे पराठे आणखीन खुसखुशीत होतील आणि पौष्टिकसुद्धा होतील. त्यानंतर आपण इथे 2 चमचे घरचं ताजं दही घातलं आहे. दही घातल्यामुळे सुद्धा पराठे आणखीन चवीला रुचकर आणि चविष्ट होतात आणि खूप छान खमंग होतात. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि आधी पाणी न घालता आपल्याला हे सर्व साहित्य, पिठं, सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहे. जेवढं शक्य होईल तेवढं हाताने दाबून हे पीठ मळायचा प्रयत्न करायचा. आधीच पाणी घालायचं नाही, नाहीतर ते पीठ पातळ होणार आणि मग आपल्याला पराठा लाटताना जरा त्रास होईल.
आता जसं लागेल तसं पाणी आपण त्याच्यात अगदी थोडं थोडं ओंजळीत घेऊन पाणी थोडं थोडं घालत जायचं आणि पीठ घट्ट मळत जायचं आहे. हे पीठ घट्टच मळायचं, कारण काय होतं ना, दुधी भोपळ्याला ना जरा वेळ ठेवलं ना हे पीठ की पाणी सुटतं आणि नंतर ते पीठ पातळ झालं की मग आपल्याला लाटायला जरा अवघड जातं. तर आता हे पीठ आपलं छान मळून झालं आहे. आता हे पीठ ना अगदी 2-3 मिनटंच मुरायला ठेवायचं आणि लगेच आपण पराठे लाटायला घ्यायचे आहे. जास्त वेळ पीठ ठेवायचं नाही, नाहीतर मग ते पाणी सोडायला लागेल आणि पातळ होणार पीठ. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं पीठ मळून झालं आहे आपलं. 2-4 मिनटानंतर मी लगेच ते लाटायला घेतले आहे. आता पिठाचा एक मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा, थोडासा कोरड्या पिठात घोळवून घ्यायचा आणि तो थोडासा पुरी एवढा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता हे लाटल्यावर ना तुम्ही असंचसुद्धा लाटू शकता किंवा मग मी थोडंसं घडी घालून त्याला जसं आपण घडीची पोळी करतो ना तसं करणार आहे. तर त्याला मी आतमध्ये तूप लावलेलं आहे. असं केल्यामुळे पराठ्याला ना आतमध्ये पदर सुटतात आणि खाताना खूप छान लागतो पराठा. अशी घडी करून घेतली की मग तो कोरड्या पिठात घोळवून आपला मीडियम असा लाटून घ्यायचा. खूप जास्त पातळ लाटायचा नाही किंवा खूप जास्त जाडही ठेवायचा नाही. अगदी अलगद हाताने लाटला तरीसुद्धा छान लाटता येतो. आता बऱ्याच वेळेस ना आपल्याकडे रात्रीची डाळ वगैरे वरण वगैरे उरलेलं असतं ना, तर ते सुद्धा तुम्ही ह्या पिठामध्ये पीठ मळताना ॲड करू शकता किंवा मुगाची आमटी उरली असेल तर ती सुद्धा तुम्ही टाकून पीठ मळू शकता. आता इथे आपला पराठा छान लाटून झाला आहे की मग तव्याला मी ग्रीसिंग करून घेतलं आहे थोडंसं तूप लावून, की असा खमंग पराठा आपला भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी तूप लावून किंवा बटर लावून, तुम्हाला जे आवडत असेल ते. आणि गरम गरम खात असाल ना तर घरचं साजूक तूप लावूनच पराठा भाजा, अतिशय छान लागतो. एकदा नक्कीच करून बघा. सकाळी शाळेत जायच्या आधी ना जर मुलांना असा छान पराठा दिला ना खायला पौष्टिक, तर त्यांचं दिवसभर पोटही भरलेलं राहतं आणि डब्याला अगदी हलकं फुलकं दिलं तरीसुद्धा चालतं. किंवा सकाळी कामावर जाणाऱ्या मंडळींनीसुद्धा हा पराठा खाऊन गेले ना की दुपारी मग कामाच्या गराड्यात जर खायला काही वेळ मिळाला नाही तरीसुद्धा आपलं सकाळचं छान पोट भरलेलं राहतं, त्यामुळे दुपारी भूकसुद्धा खूप लागत नाही. आता इथे मी जी चटणी आपण वाटून घेतली होती ना हिरवी, तीच चटणी पराठ्यासोबत खायला घेतली. फक्त त्यातनं 2-4 थेंब लिंबू टाकायचं, म्हणजे अतिशय छान लागते ही चटणी. आणि आजची पौष्टिक रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना रेसिपी नक्की शेअर करा आणि आवडली तर लाईक करा.